विधानसभेची भाजपची पहिली यादी जवळपास आता निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून येते आहे. निवडणुका जाहीर होण्यापूर्वी भाजप पहिली यादी जाहीर करणार आहे आणि जवळपास या पहिल्या यादीमध्ये पन्नास जागांवर उमेदवार असतील. दिल्लीमधून लवकरच ही यादी जाहीर होणार आहे. ज्या जागांवर Mahayuti मध्ये रस्सीखेच नाही अशा मतदारसंघामध्ये उमेदवार जाहीर केले जाणार आहेत. लोकसभेत उशिरानं उमेदवार जाहीर केल्यानं फटका बसला होता, त्यामुळे विधानसभेत याचा फटका बसू नये म्हणून Mahayuti मध्ये खबरदारी घेतली जाते. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्या बरोबर आहेत, आणखी माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. सीमा, भाजपची पहिली यादी जाहीर झाली, पहिली यादी निश्चित झाल्याचं कळतंय, जाहीर लवकरच होईल, काय नेमके या संदर्भातले तपशील आहेत?
अ, नक्कीच आपण जर बघितलं तर मागच्या दोन ते तीन आठवड्यांमध्ये अ, दिल्लीत अनेक बैठका झाल्या. त्या बैठकांमध्ये आपण बघितलं तर अ, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, त्याचसोबत अ, अजित पवार हे तिन्ही नेते अ, उपस्थित होते. त्याचसोबत अ, अमित शहा यांच्याशी देखील अ, त्या तिन्ही नेत्यांनी अ, वेगवेगळ्या पद्धतीनं अ, बैठका घेतल्या. त्यांचं एकच म्हणणं होतं की maharashtra मध्ये निवडणुका जाहीर होण्यापूर्वी लवकरात लवकर उमेदवार जर जाहीर केले तर त्या पद्धतीनं प्रचार प्रसार सुद्धा करता येतो, जेणेकरून आमचे आम्ही उमेदवार सुद्धा जाहीर करू शकतो. तर त्याच पार्श्वभूमीवरती आपण बघितलं तर बैठका झालेल्या आहेत आणि आता भाजप आपली पहिली यादी लवकरच जाहीर करेल अशी माहिती जी आहे ती मिळते. आणि या पहिल्या यादीमध्ये जवळपास पन्नास उमेदवार जे आहेत ते जाहीर केले जातील. ज्या जागांवरती Mahayuti मध्ये रस्सीखेच नाही, जिथे एकमेकांमध्ये काही वाद नाही, अशा जा-, अशा जागांवरती, अशा मतदारसंघांमध्ये भाजप आपले उमेदवार जाहीर करेल अशी माहिती मिळते. त्या पाठोपाठ अजित पवार असेल किंवा मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार लवकरच जाहीर केले जातील अशी माहिती मिळते.
हम्म हम्म ठीक, सीमा, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.